ही आहे कुर्ताची डाळ. याचा बेसन करायचं आहे आपल्याला. मिक्सरमध्ये लावूया, ठीक आहे. बेसन भिजवली आहे, टमाटर कापली आहे, लसूण, तेल गरम झालेलं आहे. आता आपण तडका देऊया. यात आपण टाकूया टमाटर. अगदी सोपी रेसिपी आहे ही. याच्यात आता आपण टाकूया मीठ. टमाटर शिजण्यासाठी दोन चम्मच मीठ टाकते. छान मिक्स करून आता टमाटर शिजवूया. हाय मित्रांनो, आज मी बनवणार आहे कुर्ताचा बेसन. तर बघा, तेल टाकली आहे, दोन पडी तेल टाकली आहे. आता याच्यात टाकूया हळद. टमाटर शिजले आहे, हळद. याच्यात टाकूया तिखट, दोन चम्मच तिखट. तुम्ही जेवढं तिखट खाता तेवढं तिखट घालू शकता. आता छान मिक्स करूया. थोडा वेळ शिजवूया. थोडा पाणी टाकूया.
पाण्याला उकळी येऊ देऊया. बघू शकता रश्याला कड आलेली आहे, उकड आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये बेसन घालूया. हा भाजलेला बेसन आहे कुर्त्याचा, कुर्ता भाजून बेसन केलेला आहे. खूप छान लागते. अशा पद्धतीने बनवा. हे बघा मिक्सरमध्ये लावली मी. बघू शकता खूप घप्प नाही करायचा आहे हा बेसन, पातळच असला पाहिजे. बस बघा कसं दिसतो तर छान. याच्यात आंबट छान वाटते. आंबट मी टाकली आहे आंबाडीचा, त्याच्यातच मिक्सरमध्येच लावली मी. कड आली छान, उकड आली की मग बघू. बघू शकता बेसन झालाय रेडी, मस्त असा. आता आपण याच्यामध्ये टाकूया सांबार, कोथिंबीर. मोक्षला ताट करून देते बेसन भात. घे खा.
जा ना व्हिडिओ बनव ना.
आता बनत आहे ना व्हिडिओ, तू खा ना.
तू पण तिकडे बाहेर व्हिडिओ.
हम्म. हम्म. कशी झाली भाजी? भाजी कशी झाली?